नमस्कार, GI news चॅनलच्या ठळक बातम्यांमध्ये आपल्या सर्व दर्शकांचे स्वागत. नागपूरमधील एक्सप्लोसिव्ह कंपनीमध्ये स्फोट, स्फोटामध्ये 9 कर्मचाऱ्यांचा होरपळून मृत्यू. कंपनी कर्मचाऱ्यांमध्ये असंतोषाचे वातावरण, कंपनीला लागले सील, पोलिसांचाही तगडा बंदोबस्त. नागपूरमधील चाकडोह येथील सोलार एक्सप्लोसिव्ह कंपनीमध्ये अचानक झालेल्या स्फोटात येथे कार्यरत 9 कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाल्याची धक्कादायक बाब नुकतीच पुढे आली आहे. तर 3 कर्मचारी थोडक्यात बचावल्याचे वृत्तही पुढे आले आहे. या घटनेने संपूर्ण परिसर दहशतीत असून कर्मचाऱ्यांमध्ये असंतोषाचे वातावरण दिसून येत आहे. कुठलीही अनुचित घटना घडू नये म्हणून या ठिकाणी अतिरिक्त पोलिसांचा तुकडीचा बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. कंपनी परिसरही सील करण्यात आला आहे. या सोलर एक्सप्लोसिव्ह कंपनीत मागील 20 वर्षापासून मृतक काम करीत असल्याचे समजते. रविवारला सकाळी 6 ते 2 या शिफ्टमध्ये काम करीत असताना ही घटना घडली. अचानक स्फोट झाल्याने 50 फूट उंच इमारतीचे छत खाली कोसळल्याने सुपरवायझर मोसम पटेल यांचेसह 9 कर्मचारी इमारतीखाली दबून मृत पावले. यामध्ये युवराज किसन चारोडे बाजारगाव, ओमेश्वर मचिरके चाकडोह, सौ मीता प्रमोद उईके अंबाडा, सौ आरती नीलकंठ सहारे कामठी, सौ श्वेताली दामोदर मारबते वर्धा, सौ पुष्पा श्रीराम मानापुरे शिराला, सौ भाग्यश्री सुधाकर लोणारे भुज, सौ रुमिता विलास उईके डगा वर्धा यांचा मृतकांमध्ये समावेश आहे. या घटनेने कंपनीतील व आजूबाजूंचे कर्मचारी आक्रमक झाले असून तणावपूर्ण स्थिती निदर्शनास येत आहे. मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी रवाना करण्यात आले असून याबाबतीत कंपनीचे CGM Ashish Srivastava यांनी दिलेल्या मुलाखतीची पाहूया एक झलक.
सुबह 9 बजे रिपोर्ट हुआ कि एक प्रोसेस बिल्डिंग में प्रोडक्ट बनाते हैं बूस्टर्स, जो कोल माइंस में यूज होता है. उस ऑपरेशंस में सीविंग ऑपरेशन होता है, तो कोई भी एक्सप्लोसिव में रॉ मटेरियल को सीव करके यूज किया जाता है. जब सीविंग कर रहे थे, उसी समय ये घटना घटी. उसमें जो रिपोर्ट है, 9 लोगों की मृत्यु का रिपोर्ट आया है. अभी फाइनल कंफर्मेशन जैसे हॉस्पिटल रिपोर्ट करता है कितनी एक्चुअल कंफर्मेशन है, बट प्राइमा फेसिया 9 लोग उसमें ट्रैप हुए थे, 9 लोगों की डेथ हुई है. अब कोई बिल्डिंग में नहीं है और सभी इवैक्यूएट कर दिया गया है. प्रशासन के कंट्रोल में है, पुलिस डिपार्टमेंट, एडमिनिस्ट्रेशन और जो भी कंट्रोलिंग अथॉरिटीज हैं, सब फैक्ट्री के अंदर है. हमारे डायरेक्टर्स, हमारे सीनियर मैनेजमेंट स्टाफ भी वहाँ पे है. ये हमारी घटना हुई है.
आपण पाहत होते जी न्यूज. आपल्या सभोवताल एखादी घटना, समस्या किंवा उपक्रम असतील तर आमच्या अधिकृत प्रतिनिधीस कळवा. आम्ही ते आमच्या चॅनलवर प्रसारित करण्याचा प्रयत्न करू. आपणास जर आमच्या बातम्यांचा नियमित अपडेट घ्यायचा असेल तर आत्ताच आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. जी न्यूज चॅनलकरिता चीफ ब्युरो, नागपूर.